Hello everyone, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे krisha trisha's world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मम्मा कुठे चालले?
आम्ही ना, तुला शेपूची भाजी खायची आहे ना?
भाजीपाला
शेपूची हां भाजीपाला घेऊन येते. ऐक ना त्रिशू, तू बोललेली ना शेपूची भाजी घेऊन ये, मग जाते शेपूची भाजी घेऊन येते. हा बाय. तू थांबायला पण तयार नाही, गेली लगेच.
A few hours later. <laughs>
का ग तुला इतका बाबी त्रास देतो तरी का बरं ग तुला बाबीच आवडतो?
मला बाबू खूप आवडतो.
मग तू रडते काय? न रडता सांग बरं जरा.
नाही.
हिचा बाबी हिला खूप त्रास देतो, चिडवतो, तरी ही परत बाबी जवळच जाऊन रडते. अशी ही पागल लडकी बाबीची. तर माघ पौर्णिमेला आमच्या गावातील ग्रामदैवत खंडोबा याचा यात्रा उत्सव असतो. त्यानिमित्ताने मंदिरामध्ये रोज पारायण, कीर्तन वगैरे छान छान कार्यक्रम चालू आहेत आणि मंदिर देखील खूप छान सजवलेलं आहे. तर यात्रेनिमित्त आपल्याकडे खूप सारे पाहुणे वगैरे येत असतात आणि त्यासाठी जेवणामध्ये काहीतरी गोड मेनू हवा आहे म्हणून आम्ही बनवतो आहोत डाळीचे लाडू, म्हणजेच दामटीचे लाडू बनवत आहोत. तर त्याची इथे सगळी तयारी चालू आहे आणि पुढे मी थोडंसं शेअर केलं आहे की आम्ही काय काय केलेलं आहे किंवा कसं करतोय. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि सध्या मी daily vlog चॅलेंज चालू केलेलं आहे, तर आजपासून मे बी मी ते टाकणार आहे. 8 दिवस मी हे चॅलेंज घेतलेलं आहे की 8 दिवस मी रोज आता daily vlogs टाकायला ट्राय करणार आहे. सो let's see, बघूया मला किती जमते आणि त्यातून माझ्या किती ग्रोथ होती हे पण मला चेक करायचं आहे. सो प्लीज आमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, लाईक, शेअर, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ते नाही.
ह से हाती येत नाही तुला?
नाही.
येतो, ट्राय करा.
मम्मी काय आहे?
ते काय TAX tax,
Tax. WH
WAX wax,
WH X wax.
T हा.
WAX.
उगाच जे वर्ड्स नाहीये ना ते नाही बोलायचे सोनू, जे आहे तेच बोलायचं.
मम्मा तुला सांग.
हा सांगा.
अगं तुला मम्मा पेपरला पॅरेंट्स मीटिंग असणार ना?
हो, आधी पेपर, आधी एक्झाम, मग रिझल्ट आणि मग पॅरेंट्स मीटिंग.
लीडर काय?
आता यांची परीक्षा असेल ना?
हो.
माझे बाबा गेले नंतर.
आई पुरी करते गे. सगळ्यांना बोला, आमच्या इकडे Yatra आहे, आमच्या यात्रेला या.
आमच्या इकडे सगळ्यांनी घेतलेले या.
हो, आमच्या गाव
मम्मा, किती माग घेतले? तू तिकडे तोंड करत होती, मला दिसत नव्हती का? आणि हात दिसत होता तुझा.
इकड.
<laughs> मम्मा आणि आई लाडू काढता.
या लाडू खायला.
ये लाडू खाय. ये मम्मा.
याचे होणारे लाडू.
मम्मा, मम्मी.
येस.
कसं काढते दीदी?
असं स्वीट काढता कढईत.
करायचा मग तो पाक त्याच्यात ओतायचा साखरेचा आणि मग त्याचे लाडू बनवायचे, त्याला म्हणतात लाडू. ह्याला पुऱ्या बोलतात, बरोबर आहे पुऱ्या.
आई हे का बनवते ग त्याचे तुकडे का?
आपली Yatra आहे ना ग खंडोबाची.
थांबा.